राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बाजारभाव जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती येथे अवकालेले तीनशे नव्वद क्विंटल जास्तीत दर दोन हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. मग तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे अवकालेले नऊ हजार नऊशे सहासष्ट क्विंटल जास्तीत दर बाराशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव येथे अवकालेले अठराशे अठ्ठावन्न क्विंटल जास्तीत दर तेराशे बारा रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा पुढे आहे नागपूर बाजार समिती अवकालेले एक हजार क्विंटल जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मनमाड येथे अवकालेले पाच हजार क्विंटल जास्तीत दर तेराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती भुसावळ येथे अवकालेले एकतीस क्विंटल जास्तीत दर आहे पंधराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा आणि सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल. बघा तसे सांगली बाजार समिती आहे, जास्तीचा दर आहे दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पिंपळगाव बाजार समिती आहे, अवकालेले एकवीस हजार क्विंटल जास्तीत दर आहे तेराशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा. बघा तसे शेवगाव अहिल्यानगर येथे अवकालेले सातशे तीस क्विंटल जास्तीत दर तेराशे रुपये क्विंटल जात आहे एक नंबर कांदा. बघा पुढे पुणे पिंपरी बाजार समिती जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा.